पोऱ्या हुशार होत्या. आता लय लवकर आली तो.
थोड्याच वेळात आता ध्वजारोहण होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी शांतपणे उभे राहून या कार्यक्रमाचा आनंद लुटायचा आहे. कार्यक्रमाबरोबरच नेहमीच्या पद्धतीनं आपला ध्वजारोहण करून त्याच्यानंतर राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, नंतर एक खास आकर्षण असं या लहान मुलांसाठी आजच्या या 76वा प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण झालेलं आहे. या ठिकाणी माननीय आदरणीय या ठिकाणी यांना सर्वांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रीफळ वाहायचं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे ज्यांनी ध्वजारोहण केलेलं आहे माननीय श्री मोतीलाल फडके यांच्या. हाथ नीचे, एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू का.
इथे आलं म्हणजे इथे भरपूर खाल्लं. काय रे बघ, आता एक दिवस पण खाल्ली, लगेच जातो तिकडे. लपड भरलंय.
व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ, उपस्थित विद्यार्थी मित्रो, आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समिती स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारत संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सर्व प्रजासत्ताक दिन बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशाला मोठ्या आनंदाने, उत्सवाने साजरा केला जातो. स्वप्न सगळेच बघतात, स्वतःसाठी, इतरांसाठी. आज आपण एक स्वप्न बघूया, आपल्या देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. सुरक्षित भारत, सुविकसित भारत. शेवटी सर्व महापुरुषांना, वीरांना मी कोटी कोटी प्रणाम करते आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि माझं भाषण इथे संपवते. जय हिंद, जय भारत.
काय माहिती तू बोलतोय मोबाईलमध्ये.
Very good, thank you,
चांगला.
thank you. या ठिकाणचे मुलांचे हे कलागुण आणि उभं राहण्याचं कौशल्य हे याच्यातून मुलांना प्राप्त होत असतं. शाबास, टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. छोट्या छोट्या मुली आहेत पण चांगल्या प्रकारची स्वतःहून त्या स्वतः तयार होतात आणि या ठिकाणी ती आपल्याला नमस्ते करत आहे. सर्वांनी आपण सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून त्या ठिकाणी तिचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. इयत्ता पहिलीतली सर्वात उंच असणारी मुलगी आहे. या ठिकाणी मानवी मनोरे हे वेगवेगळ्या पद्धतीने घेतले जातात. याच्यातूनच मुलांचा चांगल्या प्रकारचा सूरज. हा जास्तीत जास्त प्रकार कोकणामध्ये चालतो. ज्यावेळेस आपला शुभ समारंभ वगैरे असतो किंवा एखादे मंत्रीगण वगैरे येत असतात, त्यावेळेस या ठिकाणी या लेझिमचा वापर करून त्यांचं आगत स्वागत करण्यासाठी या प्रकाराचा जास्तीत जास्त वापर केला जातो. तसेच गणपती वगैरे या ठिकाणी बाल्या डान्स वगैरे आपण म्हणतो, त्यात सुद्धा या ठिकाणी याचा वापर केला जातो. खूप छान पद्धतीनं ही छोटी मुलं असली, काही स्टेप त्यांच्या चुकत असतील तर त्या म्हणजे आपल्या पदरात या ठिकाणी. हॅलो हॅलो, खूप छान पद्धतीनं या स्टेप त्यांच्या बसलेल्या आहेत. काही मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या हालचाली या ठिकाणी आपल्याला त्यांच्या दिसत आहेत. हॅलो, जोरदार टाळ्या वाजवायच्या या ठिकाणी मुलांसाठी. विशेष म्हणजे या ठिकाणी बहुभाषिक मुलं आहेत. आपली मराठी मुलं आहेतच आहेत, त्याचबरोबर बंगाली मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि या सर्व मुलांना या ठिकाणी सामावून 500-500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आहे. धन्यवाद.
आज 26 जानेवारीच्या शाळेत माझा फर्स्ट नंबर आला आणि माझ्या फ्रेंड दुसरा आणि मग ते एक मुलगा तर चौथा आला, म्हणजे तिसरा आला. आणि मला बॅग पण भेटली, त्याच्यात कंपास आहे, बुक्स आहेत. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. आम्हाला चॉकलेट भेटली, चॉकलेट पाहिजे.
ही कंपास आणि याच्यात पण काहीतरी गिफ्ट आहे, म्हणजे कंपास आणि एक बुक आहे आणि या फोर बुक आणि चार पेन.